नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आणखी एक नाविन्यपूर्ण वस्तू घेऊन मी तुमच्यासमोर प्रेझेंट करते आहे. तुमचं माझ्या the one with art या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण हा सुंदर असा मोत्याचा हार तयार करतो आहे. हा हार वेगवेगळ्या गोष्टींसाठी उपयोगात आणला जाऊ शकतो. फोटोला म्हणून, मण्याची साईज चेंज केली तर ज्वेलरी म्हणून सुद्धा. तर करूया सुरुवात आपल्या कलाकृतीला. तर त्याच्यामध्ये आपल्याला लागणारं साहित्य आहे हे 6 नंबरचे गुलाबी मणी, त्यानंतर हे लाईट पिंक मणी 6 नंबरचे, त्यानंतर हे 4 नंबरचे गोल्डन मणी, त्यानंतर हे 8 नंबरचे गोल्डन मणी, त्यानंतर हे 6 नंबरचे गोल्डन मणी आणि डेकोरेशनसाठी हा एक ट्रान्सपरंट मणी मी यूज करणार आहे. त्यानंतर याला एक आपल्याला बॅक साईडनी पॅक करण्यासाठी एक गोंडा लागणार आहे, दोरी लागणार आहे, जी ठुशीची तुम्ही रेडीमेडही वापरात आणू शकता. मी स्वतः तयार केलेली आहे. यामागे इकडे गोंडा लावायचा. त्यानंतर 10 नंबरची सुई घेतली मी आणि त्यानंतर 3 नंबरचा धागा घेतला आहे तंगूस, कारण त्याच्यामध्ये आपण 4 नंबरचे मणी यूज करतो आहे म्हणून. चला करूया सुरुवात या आपल्या कलाकृतीला. तर त्याच्यामधला एक भाग थोडासा मी करून घेतलेला आहे, दुसरा भाग मी तुम्हाला करून दाखवते आहे. सुरुवातीला आपल्याला धाग्यामध्ये 4 गोल्डन मणी, गोल्डन हे छोटे मणी, त्याच्यामधले 4 गोल्डन मणी, त्यानंतर एक पिंक मणी, एक परत गोल्डन मणी, परत एक पिंक मणी, गोल्डन मणी, त्यानंतर पिंक मणी आणि परत 4 गोल्डन मणी. आपण अशा पद्धतीने हे ओवून घेतले. 4 गोल्डन, एक पिंक, एक गोल्डन, एक पिंक परत आणि 4 गोल्डन. आता याला एक गाठ पाडून घ्यायची आहे आणि गाठ पाडताना ह्या धाग्यातून आपण घालून ती गाठ पाडतो आहे, म्हणजे वन साईड आपली पक्की होऊन जाईल. ती पाडते मी आणि तुम्हाला दाखवते. ही गाठ पाडून आता आपण ही सुई ह्या सर्व मण्यातून फिरून घेतो आहे.
आता आपण इथून आपल्या डिझाईनला सुरुवात करतोय. आता आपल्याला या ठिकाणावरून लाईट पिंक कलरची डिझाईन सुरू करायची आहे. पहिल्यांदा आपण पिंक कलरचे 3 मणी घालून घेणार आहे डार्क पिंकचे, आणि त्यानंतर लाईट पिंकची डिझाईन आपण सुरुवात करू. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक पिंक, एक गोल्ड आणि एक पिंक असे मणी मी घातलेले आहेत. आणि परत आपल्याला एक पिंक मणी घालून, गोल्डन मणी घालून या पिंक मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. इथल्या या पिंक मण्यातून आणि गोल्डन मण्यातून सुई काढून घ्यायची आहे या पद्धतीने. आता ही सुई आपल्याला या गोल्डन मण्यामध्ये घेऊन यायची आहे. अशा पद्धतीने आपण या गोल्डन मण्यात आणली आहे. आता आपल्याला लाईट पिंक कलरचा वापर करायचा. तर याच्यामध्ये एक पिंक घ्यायचा, एक गोल्ड घ्यायचा, परत एक पिंक घ्यायचा, परत एक गोल्ड घ्यायचा आणि एक पिंक, असे आपण 3 पिंक आणि एक गोल्ड असं अल्टरनेट आपण हे मणी घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला आता ज्या पिंक मण्यातून सुई काढली होती त्याच गोल्ड मण्यातून सुई काढली होती त्याच गोल्ड मण्यातून सुई अपोजिट साईडनी काढून घ्यायची आहे या पद्धतीने. आत्ता आपल्याला सुई या गोल्ड मण्यामध्ये घेऊन यायची आहे. एकदा तुमच्या लक्षात आलं की तुम्ही स्वतः हे सगळं करू शकता, मग पाहण्याची सुद्धा गरज पडणार नाही. पण बरेचदा असं होतं की व्हिडिओ काही लोकं स्किप करून बघतात आणि त्यामुळे कळत नाही आणि मग अनेक प्रश्न पडतात की हे कसं केलं होतं, आणि म्हणून स्किप न करता जर तुम्ही लक्ष देऊन मनापासून पाहिलं तर तुम्हाला कुठलाही प्रश्न पडणार नाही आणि आपण व्यवस्थितपणे न चुकता ही डिझाईन बनवू शकतो. अशा पद्धतीने आपण हे आणलं आहे. आता आपल्याला या आतल्या गोल्ड मण्याच्या 4 नंबरच्या मण्यातून सुई घेऊन यायची आहे. आता या ठिकाणी परत आपल्याला एक पिंक, एक गोल्ड आणि एक पिंक असे अल्टरनेट मणी घालायचे आहेत. या पद्धतीने एक पिंक, एक गोल्ड, एक पिंक, एक गोल्ड, एक पिंक. आता आपण परत ह्या ज्या गोल्ड मण्यातून सुई काढली होती त्या गोल्ड मण्यात परत टाकून घेणार आहे. अपोजिट डायरेक्शनने टाकायची, म्हणजे आपली डिझाईन व्यवस्थित तयार होते. आता परत ही सुई आतल्या गोल्ड मण्यामध्ये घेऊन यायची आहे. या गोल्ड मण्यामध्ये सुई घेऊन यायची आहे. आता आपले 3 लाईट पिंक झाले आहेत. आता परत एक पिंक, एक गोल्ड, एक पिंक अशा पद्धतीने आपल्याला मणी घालून घ्यायचे. असे आपण एक पिंक, एक गोल्ड, एक पिंक, एक गोल्ड अशा पद्धतीने मणी घालून घेतले आहेत. आता आपण परत सेम प्रोसेस या गोल्ड मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला ह्या डिझाईनला वरच्या डार्क पिंक कलरला राणी कलरच्या मण्याला अटॅच करायचं आहे. या पद्धतीने आपली ही डिझाईन तयार झाली आहे. आता आपल्याला ती अटॅच करायची आहे. आता आपल्याला एक डार्क पिंक आणि एक गोल्ड असं मणी घालून घ्यायचं आहे. आपल्या प्रत्येक डिझाईनमध्ये 3 गोल्ड आणि 3 पिंक असे मणी आले पाहिजे, याकडे लक्ष ठेवायचं. जर येत नसतील तर त्याकडे फोकस करा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल करायला. ह्या पिंक मण्यातून आता आपण आणि इथल्या गोल्ड मण्यातून सुई काढून घेणार आहे.
हा मधला जो गोल्ड मणी आहे या गोल्ड मण्यातून सुई काढून घेणार आहे. या पद्धतीने या मधल्या गोल्ड मण्यातून सुई मी काढून घेतली आहे. आता बघा, एक गोल्ड एक पिंक एक गोल्ड एक पिंक आणि परत एक गोल्ड. आता आपला एक पिंक घातला की हा गोल कंप्लीट झाला आहे. आता ज्या गोल्ड मण्यातून आपण सुई टाकली होती त्या गोल्ड मण्यातून सुई परत एकदा बाहेर काढायची आहे अशा पद्धतीने, आणि सुई शक्य असेल तर फिरवून घ्या. म्हणजे हा धागा आपण बारीक घेतल्यामुळे असं होतं की ते ढिलं पडण्याची शक्यता असते, म्हणून सुई व्यवस्थित जर एकदा फिरवली तर ते फिक्स होऊन जाईल डिझाईन. आता मी काय करणार आहे की हे जे 6 मणी आहेत, मध्ये जे सेंटरला 6 मणी आले आहेत, या 6ही मण्यातून ही सुई पूर्ण फिरवून घेणार आहे. या पद्धतीने पूर्ण 6ही मण्यातून सुई काढून घ्यायची. घेतले आहेत आणि ते परत ह्याच गोल्ड मण्यातून सुई काढून घ्यायची. सुई काढली का ती फिरवून घ्यायची आणि ह्या आतल्या मण्यावरती घेऊन यायची. मी सुई घेऊन येते. आता सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. आता परत आपल्याला परत सेम प्रोसेस रिपीट करायची. ह्या गोल्ड मण्यातून सुई काढायची, त्यानंतर इथल्या ह्या गोल्ड मण्यात सुई घेऊन यायची.
या पद्धतीने. आणि परत एक गोल्ड एक पिंक या पद्धतीने मणी टाकून घ्यायचे. या गोल्ड मण्यातून अपोजिट साईडनी सुई घालून घ्यायची. आता आपले एक शेवटचा आपल्याला राऊंड कंप्लीट करायचे आहे, कारण दोन आपल्याजवळ ऑलरेडी आहेत आणि आपल्याला चारच करायचे आहेत फक्त. इथे तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता आपल्याला आतून टाकावं लागेल. तर हा एक पिंक मणी टाकायचा, त्यानंतर वरच्या गोल्ड मण्यातून सुई टाकायची. आता एक गोल्ड एक पिंक झाला आहे म्हणून एक पिंक टाकायचा, एक गोल्ड टाकायचा, परत एक पिंक टाकायचा आणि ह्या ज्या गोल्ड मण्यातून आपण सुई आणली होती त्याच गोल्ड मण्यात परत सुई टाकून घ्यायची. या पद्धतीने आपला हा राऊंड कंप्लीट झाला आहे. आता परत एकदा सुई पूर्ण फिरवली तर आपली डिझाईन व्यवस्थित सेट होईल, म्हणून मी परत सुई फिरवून घेते या पूर्ण मण्यातून. आणि त्यातल्या त्यात हा धागा जो आहे हा धागा 3 नंबर असल्यामुळे आपल्याला सुई परत एकदा फिरवून घ्यावी लागेल, कारण आपण जर थोडासा जाड धागा वापरला म्हणजे 4 नंबर वगैरे तर होईल असं की हे गोल्ड मणी याचे तुकडे पडतात. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव येतो आणि म्हणून मग मी आता 3 नंबर धागा वापरला आहे. आता काय करायचं, हे मधात सेंटरला जे सगळे मणी आले आहेत त्याच्यात सुई फिरवून घ्यायची. अशा पद्धतीने पूर्ण सुई फिरवून घ्या, म्हणजे ते सेंटर सेट होईल. या पद्धतीने आपण आता या मण्यापर्यंत सुई आणू आणि याच्यात एक गोल्डन मणी टाकून घ्यायचा.
हा गोल्ड मणी आपण मोठा याच्या सेंटरला टाकतो आहे आणि सेंटरला टाकून आता बरोबर सुई जिथे आली आहे त्याच्याबरोबर अपोजिट मण्यातून सुई काढायची आणि अपोजिट डायरेक्शनने काढायची, म्हणजे तो मणी एका बाजूला झुकणार नाही. या पद्धतीने आपण हा मणी सेट करून घेतो आहे आणि सुई परत बाहेरच्या मण्यात घेऊन यायची. आता सेम प्रोसेस तुम्हाला ज्या पद्धतीने तो जितका लांब हार पाहिजे असेल तेवढे हेच सेम प्रोसेस रिपीट करायची ह्या पद्धतीने. तर आता पुढचे दोन मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथपर्यंत मी करून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी हा धागा आपण एकदा परत फिरवून घेणार आहे, कारण आपल्याला आता लॉकेट करायचं आहे. लॉकेट करायला काय करू आपण, या पिंक मण्यातून आपल्याला सुई काढायची आहे खालच्या. तर ह्या पिंक मण्यापर्यंत मी सुई काढून घेते. आता या ठिकाणी या छोट्या 4 नंबरच्या मण्यांचा एक आपल्याला चौकोन करून घ्यायचा आहे. चौकोन करायला काय करावं लागेल आपल्याला, 4 मणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि 4 मणी घालून त्याच्यावर एक चौकोन करून घ्यायचं आहे. चौथ्या मण्यावरती परत अपोजिट डायरेक्शननी सुई टाकून आपण चौकोन करून घेऊ. असं फिक्स करून घ्यायचं, थोडंसं ओढून घेतलं तर त्या ठिकाणी तो चौकोन फिक्स होईल. आता परत आपण एकदा अपोजिट डायरेक्शननी नेऊन ह्या चौकोनाला तिथे फिक्स करायचा प्रयत्न करू. चौकोन आपण या ठिकाणी फिक्स केलेला आहे. असे आपण 4 चौकोन करून घेणार आहे. 4 चौकोन करायचे कारण आपल्याला लटकन करायचे. ते मी 4 चौकोन करून घेते आणि मग दाखवते. हे 4 चौकोन मी करून घेतलेले आहेत. आता वरती जी प्रोसेस आपण केली तीच प्रोसेस आपण रिपीट करतो आहे. फक्त आतला मणी आपण गोल्डन मणी टाकणार आहे 6 नंबरचा. तर एक गोल्ड, एक पिंक, एक गोल्ड एक पिंक, एक गोल्ड. आता हे आपल्याला बाहेरच्या साईडनी या ठिकाणी येईल हा विचार करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एक पिंक, एक गोल्ड, एक परत पिंक आणि त्यानंतर एक परत गोल्ड, त्यानंतर 6 नंबरचा गोल्ड मणी आपण घेतोय. आता 6 नंबरचा एक गोल्ड मणी घेतलेला आहे आणि ज्या छोट्या मण्यातून आपण सुई काढली होती त्या मण्यात सुई काढून घ्यायची. बाकीची प्रोसेस सेम आहे, दिसते तुम्हाला. आता हा गोल्ड मणी आपल्याला आतून घ्यायचा आहे, मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या बाजूला सुई काढावं लागेल आणि ह्या गोल्ड मण्यावरती आपल्याला परत डिझाईन तयार करायची. तर या ठिकाणी ह्या छोट्या गोल्ड मण्यातून मी सुई काढली आहे. आता परत एक 6 नंबरचा गोल्ड मणी, एक छोटा गोल्ड मणी, एक पिंक मणी, परत एक गोल्ड मणी आणि परत एक पिंक मणी. अशा पद्धतीने आपण हे मणी ओवून घेतले आहेत आणि ही प्रोसेस आपल्याला आता रिपीट करायची आहे. आता ज्या गोल्ड मण्यातून आपण सुई टाकली होती त्याच मण्यातून काढून घ्यायची. तर याच पद्धतीने आपल्याला 6 मणी येईपर्यंत रिपीट करायचे आहे. आता पुढचे 2 स्टेप्स मी करून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते. तर अशा पद्धतीने मी हा सर्कल कंप्लीट करून घेतला आहे. आता हा शेवटचा आपल्याला जोडायचा आहे. त्याच्यासाठी काय केलं मी की हा एक गोल्ड मणी मग ह्या ज्या जॉईंट होतात त्याच्या गोल्ड मण्यातून टाकला, एक पिंक एक गोल्ड. आणि आत्ता आपल्याला ह्या छोट्या गोल्ड मण्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि एक राऊंड फिरवून घ्यायचं आहे. ॲक्च्युअल हे लॉकेट तुम्ही तुमच्या मनाने कसंही करू शकता. मी थोडंसं कॉम्प्लिकेटेड केलेलं आहे, पण तुम्हाला जर कठीण वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मनाने कसंही टाकू शकता. मला थोडंसं काठिण्य पातळी वाढवून सगळ्या गोष्टी करायला आवडतात आणि म्हणून मी ह्या पद्धतीनं लॉकेट करायचा प्रयत्न केला. आत्ता आपल्याला ही सुई आतल्या सगळ्या मण्यांमधून फिरवून घ्यायची आहे. मी सुई फिरवून घेते आणि तुम्हाला परत एकदा दाखवते.
आता या सेंटरला ह्या डिझाईनच्या मी एक हा ट्रान्सपरंट मणी टाकून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, हा माझ्याजवळ होता म्हणून हा टाकून घेणार आहे. आणि त्याच्या अपोजिट जिथून धागा आला त्याच्याबरोबर तिसऱ्या मण्यापासून सुई काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुई काढून घेतली आहे. आता आपल्याला ह्या बाहेरच्या एक मणी सोडून या ठिकाणी आपल्याला दुसरा भाग जॉईन करायचा आहे. तर त्याच्या पुढच्या मण्यापासून आपण प्रत्येक मण्यावरती एक चौकोन करून घेणार आहे, गोल्ड मण्यावरती. ॲक्च्युअल हे आपण डिझाईन करता करता करू शकतो, पण ते जास्त कॉम्प्लिकेटेड झालं असतं, कदाचित आपली डिझाईन चुकते खूपदा, आणि म्हणून मी हे नंतर केलं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही डिझाईन करता करता हा चौकोन करू शकता. हे केवळ एक डिझाईन म्हणून आहे, त्याच्यामुळे हे ऑप्शनल आहे, तुम्ही केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं. मला आवडलं म्हणून मी हे परत चौकोन केलेत. आणि तेवढंच धागा आपला थोडासा थिन असल्यामुळे किंवा पातळ असल्यामुळे त्याला थोडंसं टाईटनेससुद्धा येतो, हा सुद्धा एक हेतू यामागे आहे आणि म्हणून मी हे चौकोन करून घेतले. मी चारही मण्यावरती चौकोन करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता जिथे चौकोन आहे त्याच्यामध्ये जो मणी आहे, चौकोनाच्या मधला मणी, त्याच्यामध्ये सेंटरला मी एक एक मणी परत टाकून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते मी. या पद्धतीने वरून मणी टाकून घेतलेला आहे. चौकोन जिथे आहे, हा चौकोन जिथे आहे त्याच्या मधल्या मण्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे. आता या ठिकाणी आपण जॉईंट करणार आहे म्हणून हा मणी इथं येईल.
तर या मण्यातून, हे पिंक मण्यातून सुई टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हा पूर्ण राऊंड कंप्लीट करतो आहे. आता पुढच्या मण्यात सुई घालायची या मण्यावरती आणि परत एक गोल्डन मणी आपण टाकून घेऊ. या पद्धतीने आपल्याला पूर्ण चौकोन कंप्लीट करायचं आहे. आता आपण ह्या मण्यावर आलो आहे. आता ह्या मण्यापासून तर या दुसऱ्या साईडपर्यंत आपल्याला चार चारचे चौकोन करून ही साईड या लॉकेटची जॉईन करून घ्यायची इथपर्यंत. तर ती या ठिकाणी चौकोन तयार करायचं एक तीन मणी, एक मणी ऑलरेडी आहे आणि दोन मणी आपल्याला, तीन मणी आपल्याला परत घालायचे आहेत. एका मण्यावरती चौकोन करायचे आहे. हे चौकोन कंप्लीट करते दाखवते. अशा पद्धतीने हा हार आपला तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही लटकनसुद्धा लावू शकता, पण मला असं वाटलं की हाच एवढाच भाग रॉयल दिसतो म्हणून मी लटकन लावलेले नाहीत. मी पूर्वी केलेला हार तुम्हाला दाखवते. ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने हा हार मी तयार केलेला आहे. आणि याला बाहेरच्या बाजूला मात्र मी ही दोरी स्वतःहून लावून घेतली आहे. याला गोंडे वगैरे लावायचे आहेत पण ते मला नाही मिळाले म्हणून राहिलेत. तर अशा पद्धतीने हा कंप्लीट हार आपण तयार केलेला आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये नक्की लिहा तुम्हाला काय वाटलं ते आणि माझ्या कलाकृती कशा वाटतात. भेटूया परत एक नवीन कलाकृती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.